Trimbakeshwar तालुक्यातील घरकुल लाभार्थींना अद्यापही घरकुलाचं पूर्ण अनुदान मिळालं नाही. त्यामुळे आता पावसाळा सुरू झाल्यानं त्यांना उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. अनेक लाभार्थ्यांची बांधकामं अपूर्ण आहेत, कारण त्यांना वेळेवर अनुदान मिळालं नाही. त्यामुळे ते घराचं पूर्ण बांधकाम करू शकले नसून काहींना तिसरा हप्ता मिळाला नाही. अनेकांनी उसनवारी कर्ज काढून घरकुलाचं पूर्ण बांधकाम केलं, मात्र अद्यापही त्यांना अनुदान मिळालेलं नाही. शेकडो घरकुल लाभार्थ्यांना उघड्यावर राहण्याची वेळ आली असून या सर्व लाभार्थ्यांना तात्काळ घरकुलाचं अनुदान मिळावं या मागणीसाठी, त्याचबरोबर पंतप्रधान घरकुल योजनेचा टप्पा क्रमांक दोनची ऑनलाईन नोंदणीमध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या आणि कर्तव्याला कसूर करणाऱ्या ग्रामसेवकांवरती तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी वीस जून दोन हजार पंचवीसला पंचायत समिती कार्यालयावर संघटनेचा मोर्चा काढत गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयातच ठिय्या मांडलाय. घरकुल बांधकामासाठी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून दिली जाणारी मजुरी दोन कोटी रुपये थकल्यानं अनेकांचे घरकुलाचं काम अर्धवटच राहिलं आहे. Vedh News साठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.